नाशिक सिडको पवननगर भागात असलेल्या पोलीस चौकीच्या परिसरात एकाच वेळी दोन कपड्यांच्या दुकानात चोरी करण्याचा प्रकार उघडकीस आला. हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. सिडको पवननगर परिसरातील राजेंद्र मावलकर यांच्या आणि गणेश चौधरी यांच्या साई कलेक्शन आणि आकाश मेन्स वेअर या दुकानांमध्ये मागील बाजूस उघडून चोरट्यांनी आत प्रवेश केला. साई कलेक्शन दुकानातून रक्कम, कपडे आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे डिव्हायडर चोरून नेले. आकाश मेन्स वेअर या दुकानामध्ये कर्मचारी होते. आवाज आल्याने ते उठले आणि चोरट्याने धूम ठोकली. चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून साई कलेक्शन दुकान मालक राजेंद्र मावलकर यांच्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. भरवस्तीमध्ये अशा चोरीच्या घटना घडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. याबाबत आकाश मेन्स वेअरचे गणेश चौधरी यांनी माहिती दिली.
माझं इथे पवननगरला पवननगर बस स्टॉप जवळ साई कलेक्शन नावाने लहान मुलांचे कपडे, रेडीमेड कपड्यांचं दुकान आहे. तर एक सकाळी साधारणतः चार वाजता अं, माझ्या दुकानाचा मागचा दरवाजा तोडून आतमधनं एक इसम घुसून त्यांनी गल्ल्यातनं पैसे वगैरे चोरी करून ते थोडाफार माल चोरून नेला आहे. पैसे गेलेले आहेत आणि ते टी व्ही टी व्हीचा जो डी व्ही आर आहे, टी व्हीचा जो डी व्ही आर चोरून नेला आहे, ते थोडेफार कपडे गेलेले आहेत.
याबाबत अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी तपास करीत आहेत. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.